पाहूयात पुढची बातमी. उद्या संघ आणि भाजपची मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होतीये. भाजपचे मंत्री, संघाचे काही प्रमुख पदाधिकारी देखील या बैठकीला उपस्थित असतील. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बैठकीला अतिशय महत्त्व प्राप्त झालंय. बैठकीला प्रदेश भाजपचे मंत्री उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. उद्या संघ आणि भाजपची मुंबईत एक महत्त्वाची बैठक पार पडतीये. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत अभिषेक मुठाळ. अभिषेक, संघ आणि भाजपची मुंबईत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. या बैठकीत नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाऊ शकते, सविस्तर तपशील द्याल.
नक्कीच लोकसभा निवडणुकीमध्ये जे कुठं अपयश आलं त्यानंतर भाजपनं सावध पवित्रा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच जे विरोधकांकडनं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेलं होतं ते कशा प्रकारे खोटं नॅरेटिव्ह आहे हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो वारंवार आता भाजपकडनं देखील आपल्याला होताना पाहायला मिळतोय. दुसरीकडे पाहायचं तर जे संघटनात्मक ताकद आहे ती भाजपची पाहायची तर ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघात देखील आहे आणि त्यामुळे संघाचा चांगल्या प्रकारे वापर जो आहे तो भाजप देखील करू पाहते आहे. अनेकदा आपण बघितलं की संघाचे प्रचारक जे आहेत ते भाजपचा प्रचार करताना देखील आपल्याला निवडणुकीमध्ये पाहायला मिळत असतात आणि त्यामुळे एकूणच बैठकीचा सिलसिला जो आहे तो आता पाहायला मिळतो आहे. उद्याला मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. संघटन मंत्री असतील भाजपचे, सोबतच जे संघाचे काही प्रचारक आणि संघचालक असतील हे देखील आपल्याला या सगळ्या बैठकीमध्ये पाहायला मिळतील आणि एकूणच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही सगळी बैठक जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. कशा पद्धतीनं संघ आता पूर्णपणे आपल्याला भाजपच्या प्रचारामध्ये उतरताना दिसणार आहे हे बघणं देखील यामध्ये महत्त्वाचं असेल.
अभिषेक, त्यामुळे उद्याच्या बैठकीत नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.